खामगाव तालुक्यातील पिंपळगाव राजा येथे गेल्या काही दिवसांपासून गावामध्ये पाण्याचा पुरवठा होत नसल्याने गावकरी त्रस्त झाले आहेत. या संदर्भात ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी चव्हाण यांच्याकडे विचारणा केली असता गावात पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरींचे विद्युत बिल न भरल्यामुळे विद्युत पुरवठा खंडित करण्यात आला असल्याचे त्यांच्या वतीने सांगण्यात आले आहे. त्यामुळे गावात पाणी पुरवठा केला जाऊ शकत नाही. त्यासाठी नागरिकांनी स्वतःकडे थकीत असलेले नळ पाणी पुरवठ्याचे नळपट्टीचे पैसे भरून ग्रामपंचायतीला विद्युत बिल भरण्यास सहकार्य करावे, जेणेकरून नळ योजना सुरळीत करण्यास मदत होईल, असे आवाहन त्यांनी जनतेला केले आहे. MCN news मराठीकरिता गजानन खंडारे, पिंपळगाव राजा.
सर्व गावातील नागरिकांना कळवण्यात येते की आपल्या ग्रामपंचायतीची पाणीपुरवठा योजना विद्युत विद्युत कनेक्शनचे पैसे न भरल्यामुळे आपले वीज विद्युत पुरवठा खंडित झालेले आहे. त्याच्यामुळे आपण सगळ्या गावातील लोकांनी नळाचे पाणी नळाचे पैसे नळाचे पाण्याचे पैसे त्वरित दोन दिवसात भरणा करा करण्यात यावे, जेणेकरून आपल्या गावातील नळ योजना सुरळीत पाणी पुरवठा सुरू होईल.
बाळूभाऊ, तीन चार दिवस झाले नळाला पाणी नाही.
हं.
अजूनही असा ग्रामसेवक साहेब म्हणताय की बिल भरल्यावरच पाणी चालू होईल, तर जनतेला तुम्ही काय म्हणणार?
हो. आता जनतेला आपण काय म्हणणार, पैसे भरा, आम्ही चालू करणार. वसुली झाल्यानंतरच चालू करणार.
वसुली केल्यावर चालू होईल असं तुमचं आव्हान आहे जनतेला गावाच्या पिंपळगाव राजा.
हां. हां, त्याला काही इलाज नाही ना आता सध्या.
हो.
परिस्थितीच तशी आहे.